नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर. मित्रांनो, तुमचा कालच्या व्हिडिओला जो प्रतिसाद मिळाला त्याबद्दल माझ्या सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार. अशाच प्रकारचा प्रतिसाद तुमच्यासाठी तुमच्या माणसानं बनवलेल्या चॅनलबद्दल आहे, त्याबद्दल खरंच मनापासून आभार मानावेत. मित्रांनो, आज आपण जी संकल्पना पाहणार आहोत ती संकल्पना ही अत्यंत अभिनव आहे आणि या संकल्पना ही जी संकल्पना ही तुम्हाला शंभर टक्के आवडणार, यात मात्र शंका नाही. त्यामुळे तुम्हाला फक्त करायचं आहे काय की व्हिडिओ सुरू झाल्यानंतर सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याला पाहायचं आहे. स्वतःच्या डोक्यामध्ये तुम्ही त्या पद्धतीनं बिंबवून घ्या की हा खरंच व्हिडिओ याच्यानुसार जर आपण केलं तर त्यानुसार आपल्याला उत्पन्न मिळू शकते का. जर तुमच्या मनाने यस उत्तर दिलं तर होय मित्रांनो, तुम्ही त्या दिवशीपासूनच या व्यवसायासाठी तुम्ही सुरुवात करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीनं अवघ्या एका एकरात शेती कोरडवाहू असू द्या, जिरायती असू द्या, तुमच्या शेतीमध्ये पाण्याची उपलब्धता कमीत कमी असू द्या, डोंगराळ, माळरान व अगदी नापीक असणारी जमीन की ज्याच्यात फक्त तण उगवल्या जाते, अशा शेतीतून कशा पद्धतीनं अवघ्या एका एकरातून एका वर्षात तुम्ही तीन लाख पन्नास हजार रुपयाचं उत्पन्न मिळवू शकतात. उत्पन्न याहीपेक्षा जास्त असू शकते, शेवटी ज्याच्या त्याच्या मेहनतीवर सुद्धा अवलंबून आहे. परंतु जर कमी मेहनत, कमी कष्ट व त्या पद्धतीनं साध्याप्रमाणे पाणी असताना जर नियोजन केलं तर तुम्ही कशा पद्धतीनं अवघ्या एका वर्षात तुमच्या माळरान जमिनीतून, डोंगराळ जमिनीतून सुद्धा तीन लाख पन्नास हजार रुपये कमावू शकतात. फक्त एवढंच करायचं की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच तुम्हाला हा मुद्दा कळेल व यानुसार तुम्ही कमाई करू शकाल. मित्रांनो, व्हिडिओ पाहाल, व्हिडिओला लाईकही कराल, परंतु एक चूक मात्र किंवा एक गोष्टीला विसरू नका की व्हिडिओच्या उजव्या बाजूला जे लाल रंगाचं बटन सबस्क्राईबचं आहे त्याला लगेच काळं करून घ्या आणि त्याच्या बाजूला जी बेल येईल त्या बेलला ऑल करून टाका, ज्यामुळे आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच येईल. आणि हे तुम्ही नक्कीच करा ना करणार, कारण की तुमच्या मित्रानं कळकळीनं तुमच्यासाठी ही संकल्पना आणलेली आहे. त्याबरोबरच मित्रांनो, आपलं जे फेमस आणि प्रसिद्ध असं दुसरं YouTube channel rising star Parbhani आहे, त्याच्यावर कोंबडी पालनाचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता विषय काय आहे तो बघा की आपण बघणार आहोत की एका एकरमध्ये आपण कोणतं पीक घ्यायचं आहे, त्या पिकाबद्दल काय आपल्याला नेमकं करायचं आहे आणि कशा पद्धतीने नियोजन लावल्यानंतर आपल्याला एकूण खर्च किती येईल व त्यानंतर मिळणारं उत्पन्न म्हणजे निव्वळ नफा किती हे बघायचं आहे. मित्रांनो, यामध्ये लागणारा सर्व खर्च हा व्हिडिओच्या शेवटी सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीला अशी गल्लत करू नका की याच्यामध्ये फक्त नफा सांगितला आहे, खर्च हा शेवटी वजा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता बघू आपण त्या मूळ पिकाकडे जाऊयात आणि पाहूयात की नेमकं करायचं काय आहे. बघा मित्रांनो, आपल्याकडे खूप कमी प्रमाणात जी जमीन आहे की जी आपल्याला पीक देते त्या जमिनीचा इथे या ठिकाणी आपण वापर करू शकतात. जर तुमची जमीन मुरमाड असेल, डोंगराळ असेल, माळरानाची असेल तर काहीही हरकत नाही, फक्त थोड्याफार प्रमाणात पाण्याची उपलब्धता असली पाहिजे.
या ठिकाणी पिकाची निवड करणे सर्वात महत्त्वाचे. तर पीक कोणतं घ्यायचं, तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पीक घ्यायचं आहे शेवगा. मग शेवगा घेत असताना शेवगा पीक ज्यावेळेस आपण त्याची लागवड करू, मग ते शेवगा पीक लागवड करत असताना मग आपल्याला गावरान शेवगा लावायचा आहे का कोणती व्हरायटी आपल्याला या ठिकाणी लावायची ते बघा. मित्रांनो, शेवग्याची लागवड करत असताना या ठिकाणी आपल्याला फक्त एक आणि एकच शेवग्याची व्हरायटी निवडायची आहे आणि त्या व्हरायटीचं नाव आहे ओडिसी. मग काय करायचं मित्रांनो, आपल्याला ओडिसी नावाच्या जातीची व्हरायटी आणायची आणि त्याची लागवड करायची. परंतु आपल्या मित्रांचा प्रश्न पुन्हा येईल की सर आम्ही व्हरायटी जी आहे ओडिसी नावाची आणू, परंतु यामध्ये मग बीजाची लागवड करणे योग्य, किती बीज लावणे किंवा आम्ही डायरेक्ट रोप नर्सरीतून आणून लावले तर चांगले की वाईट, याबद्दल थोडं सांगा. तर मित्रांनो, याबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कधीही आयतं रोप आणून तुम्ही लावायचं नाही, कारण कारण यामध्ये काय होते मित्रांनो की जे शेवगा पीक आहे ते अत्यंत नाजूक पीक आहे. त्याचे जे मूळ्स आहेत म्हणजे त्याचे रोटावेट्स आहेत ते अत्यंत नाजूक असतात. या कारणास्तव होते काय की ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणाहून रोपवाटिकेतून नर्सरीतून रोप आणतात ते रोप त्या प्रमाणात आपल्या शेतीत ॲडजस्ट होत नाहीत व आपली अर्धी जी लागलेली आपले शेवगा बाग म्हणता येईल किंवा आपल्या शेवगाचं उत्पन्न आहे ते अर्धा एकर वाया जाण्याची शक्यता असते. म्हणजे याचा रेशो पन्नास टक्क्यापर्यंत घसरू शकते. मग केलं काय पाहिजे, आपण काय करायचं मित्रांनो की डायरेक्ट ओडिसी जातीच्या ज्या बिया आहेत त्यांची लागवड आपण काय करायची आठ बाय आठ फुटावरती जून महिन्यात करून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही पाऊस पडून गेल्यानंतर अव पंच्याहत्तर मिलीमीटर ज्यावेळेस आपल्या जमिनीत ओल होते त्यानंतर तुम्हाला काय करायचे की ओडिसी जातीच्या बियांची लागवड आठ बाय आठ फुटावर करायची. मग प्रश्न पडतो एक बी लावायचं का दोन, तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक बी न लावता दोन बियाची लागवड करायची, कारण जमिनीचा पोत जर कमी जास्त असेल तर त्या ठिकाणी लागवड ही कमी जास्त होऊ शकते. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आठ बाय आठ नुसार म्हणजे आठ फुटावर प्रत्येक तुम्हाला काय करायचं आहे, दोन बियाणाच्या ओडिसा जातीची लागवड करायची आहे. आता ही लागवड केल्यानंतर काही मित्रांचा प्रश्न असेल की सर एखाद्या ठिकाणी काय होईल की दोन रोपं येतील, एखाद्या ठिकाणी एक येईल, एखाद्या ठिकाणी काहीच येणार नाहीत. मग त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं मित्रांनो की ज्या ठिकाणी दोन रोप येतील त्या ठिकाणचं एक रोप काढून त्या ठिकाणी लावायचे की ज्या ठिकाणी एकही रोप आलेलं नाही व कोणत्याही ठिकाणी एकापेक्षा जास्त रोप ठेवायचे नाहीत, कारण त्या दोन रोपामध्ये स्पर्धा होण्याची शक्यता असते आणि स्पर्धा जर त्या दोन झाडामध्ये पुढे चालून झाली तर त्यापासून मिळणारं उत्पन्न आपल्याला त्या प्रकारे मिळणार नाही. तर ही गोष्ट झाली मित्रांनो लागवडीची की जून महिन्याच्या पंधरा वीस तारखेच्या नंतर तुम्ही लागवड करून घ्यायची. मग लागवड तुम्ही केली, तुमचं रोप चांगल्या पद्धतीने उगवलं, कारण या ठिकाणी आपण रिक्वायरमेंट काय केलेली मित्रांनो की दोन बियाणाची लागवड केली, एक जरी गेलं तर दुसरं त्याला सावरून घेईल व बियाणाचा खर्च वगैरे आपण शेवटी पकडूयात. तर आता लागवड झालेली आहे तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सुरुवातीच्या कालावधीमध्ये तुमच्या जमिनीतून फक्त पाण्याचा निचरा होऊ द्यायचा आहे आणि एखाद्या वेळेस तसं तर पावसाळ्यात शंभर टक्के तुम्हाला सांगतो गरज पडणारच नाही, जर कधी तुटवडा जाणवला तर तुम्हाला एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्या जवळ असलेल्या मोटरद्वारे किंवा बोरवेलद्वारे त्याला थोडंफार पाणी द्यायचं आहे, ज्याची की गरज पावसाळ्यात पडण्याची शक्यता अत्यंत कमी आहे.
मग आठ फूट बाय आठ फुटावर मग प्रश्न पडतो की मग आठ आठ बाय आठवर आपण लागवड तर केलेली आहे, मग लागवड केल्यानंतर आता आपल्याला पुढची स्टेप प्रोसेस काय करायची आहे? तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आठ बाय आठवर तुम्ही लागवड करतात त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे काय, छाटणी. ज्यावेळेस शेवग्याची छाटणी करणं म्हणजे याला काय म्हणतात, कुठे कुठे फांदा खुडणे असे म्हणतात, शेंडे खुडणे असेही म्हटल्या जाते. तर ती कशी करायची याचं प्रॅक्टिकल नॉलेज तर आपल्या येत्या व्हिडिओत येईलच तुम्हाला, पण त्याचं एक जनरल नॉलेज द्यायचं झालं मित्रांनो, त्याच्यामध्ये काय करायचं की जे आपले शेंडे आहेत शेवग्याचे, शेवग्याचे शेंडे पंच्याहत्तर दिवशी काय होतात, पसरायला सुरू होतात. त्यावेळेस जर तुम्ही एका ठिकाणी त्याचे शेंडे खुडले तर त्यापासून जवळपास तीन ते चार ह्या उपशाखा तयार होतात व या उपशाखांनाच पुढे चालून माल लागतो व या मालावरच आपलं उत्पन्नाचं गणित डिपेंड आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की न चुकता पंच्याहत्तराव्या दिवशी तुम्हाला पहिली छाटणी त्या ठिकाणी शेवग्याची घ्यायची व यानंतर तुम्ही आणखीन दोन छाटण्यासुद्धा घेऊ शकता. आपल्या झाडाच्या साईजनुसार छाटणी एखादी कमी जास्त करणे आवश्यक असते. तर बघा या ठिकाणी लागवड झाली, आता पंच्याहत्तर दिवसात छाटणी झाली, दुसरी छाटणी झाली, मग प्रश्न पडतो की खत व्यवस्थापन. बघा मित्रांनो, सुरुवातीला जर आपण शेणखत टाकलेलं असेल तर इतर कोणत्याही प्रकारचं खत देण्याची आवश्यकता नाहीये, कारण शेवगा ही पीक जंगली पीक म्हणून मानल्या जाते, याला कसल्याही प्रकारच्या खताची आवश्यकता पडत नाही. त्यामुळे याच्यावर खताचा खर्च त्या प्रमाणात केला नाहीच पाहिजे. जर तुमची इच्छा झाली तर तुम्ही त्याच्या गरजेनुसार नत्राचा पुरवठा त्याला करू शकता, ज्याच्या माध्यमातून तुमची जी होणारी शेंगांची साईज आहे चांगली होईल व टवटवीत शेंगा दिसतील. परंतु सांगायचं झालं तुमची कॅपॅसिटी नसेल तर याला खत द्यावाच लागतो असं मात्र काही नाही. आता पाणी दिलं, खत दिलं, सगळं झालं. मेन गोष्ट येते फवारणी. याला फवारणीची आवश्यकता आहे का, याच्यावर कोणत्या प्रकारचे अटॅक येऊ शकतात का? शेवगा एक जंगली पीक असल्या कारणानं त्याच्यामध्ये अशा प्रकारचे जीन्स उपलब्ध असतात, म्हणजे अनुवंशिकतेने शेवग्यामध्ये असे जीन्स असतात की ते स्वतःला इतर येणाऱ्या रोगापासून सहजतेने रोखू शकतात. तरी देखील नव्याण्णव टक्के याच्यावर रोग जरी येत नसला तरी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, म्हणजे ती अळीरूपाने त्याच्यावर येते व कुठे कुठे तुम्हाला बघा शेवग्याच्या शेंगा हे पांढरट झाल्यासारख्या दिसतात. ही शक्यता जवळपास एक ते दोन टक्केच असते. ही शक्यता जर तुम्हाला त्या ठिकाणी येऊ द्यायची नसेल तर तुम्हाला एक साध्या प्रकारची फवारणी त्यावर घ्यावी लागेल. मग याच्यात कोणतं कंटेंट वापरायचं, काय वापरायचं ह्याचा व्हिडिओ आपला यानंतर लगेचच येऊन जाईल. म्हणजे ही झाली फवारणी. ही फवारणी खूप कमी खर्चात म्हणजे जवळपास हजार पाचशे हजार दीड हजार रुपयात एकराची होऊन जाते आणि याची जास्तीत जास्त गरज जरी पडली तरी एकच फवारणी केली तरी चालून जाते. ज्या माझ्या मित्राला रासायनिक खत द्यायचं नाही व सेंद्रिय शेवगा घ्यायचा असेल तो मात्र मित्र माझा काय करू शकतो की आरामशीर पद्धतीनं आपण काय करू शकता त्या ठिकाणी गोमूत्र याचं मिक्सचर करून तुम्ही फवारणी घेऊ शकता, जे की जीवामृत म्हटलं जाईल, किंवा तुम्ही त्या ठिकाणी निंबूळ अर्काची सुद्धा फवारणी घेऊ शकतात. आणि ही जर फवारणी अमावस्येच्या दोन दिवस अगोदर आणि अमावस्येच्या दोन दिवस नंतर घेतली तर तुमच्या शेंगावर कसल्याही प्रकारचा व तुमच्या झाडावर कोणताही रोग येणार नाही.
आता झालं बाबा खत व्यवस्थापन झालं, आता रोगाचं व्यवस्थापन पण झालं, तुमची लागवड पण झाली. आता मेन गोष्ट काय असते की सप्टेंबरच्या आसपास काय होते, सप्टेंबर ऑक्टोबर महिना उजाडतो, शेंगा मस्तपैकी लागलेल्या असतात, पण त्यावेळेस होतंय काय प्रॉब्लेम मित्रांनो, अचानक अवकाळी पाऊस येतो जो की खूप जास्त प्रमाणात वाढला, बागाच्या बागा उद्ध्वस्त होतात. यावेळेस तुम्हाला काय करायचं, फक्त नाजूक पीक असल्या कारणानं थोड्याफार बांबूची, म्हणजे प्रत्येक झाडाला जर शेंगा साईजनं ते झाड झुकत असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, एक दोन एक दोन बांबू लावून त्या झाडाला आधार द्यायचा आहे, ज्यामुळं आपण काय करायचं, सप्टेंबरच्या महिन्यामध्ये फक्त आपली बाग वाचली पाहिजे अशा पद्धतीची योजना तुम्हाला करायची आहे, ज्याच्यामुळे सप्टेंबरचा एंडिंग किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला जो परतीचा पाऊस आणि अवकाळी वारे येतात त्याच्यामध्ये आपलं झाड सेफ राहिलं पाहिजे. याच्यामध्ये तुमच्या झाडाची साईज आहे त्याच्यानुसार तुम्ही बांबूची लाग त्या ठिकाणी लागवण करू शकतात की ज्याच्या मदतीनं बांबू राहिले की त्याला आधार मिळेल व तुमचं झाड सेफ राहील. आता उत्पन्नाची गोष्ट येते मित्रांनो, बघा पूर्ण भारताचा विचार केला तर शेवगा व आउट ऑफ भारत म्हणजे भारताच्या बाहेर एक्सपोर्टचा विचार केला तर शेवगा हे निव्वळ फळ म्हणून म्हणजे भाजीपाला पिकात फळभाजी पीक म्हणून वापरल्या जात नाही, तर याचा वापर मेडिकल सायन्समध्ये केला जातो. आणि ही जी शेवग्याची भाजी आहे हिचे इतके जबरदस्त मेडिकलमध्ये उपयोग आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निघणारा गर व त्याच्यामध्ये निघणाऱ्या ज्या बिया असतात यांचा वापर करून मेडिकल सायन्सने भरपूर रोगांवर औषधोपचार काढलेला आहे. त्यामुळे आज शेवग्याला जे मिळणारा व्हॅल्यू आहे तो फक्त भाजीपाला फळभाजी पीक म्हणून नाही, तर एक सायंटिफिक दृष्ट्या सर्वात महत्त्वाचं पीक पीक म्हणून सुद्धा त्याला तेवढा प्रकारचा भाव मिळत आहे. म्हणून शेवग्याची मार्केट इथून पुढे अबाधित आहे. आता मग सर्व झालं, आपण लागवड वगैरे केली. आता ऑक्टोबरपासून तुम्हाला सांगतो दोन स्पेल असतात शेवग्याचे. ऑक्टोबरपासून ते फेब्रुवारीपर्यंत शेवग्याला जबरदस्त डिमांड असते. म्हणजे ऑक्टोबरपासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुमचा जो माल निघेल त्याला मिळणारा दर हा सर्वात जास्त असतो, म्हणजे तो दर साठ ते ऐंशी रुपयांतसुद्धा जाऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपला चाळीस टक्के माल हा फेब्रुवारीनंतर शिल्लक राहतो, जो की एप्रिल महिन्यापर्यंत असतो, त्याला जवळपास भाव हा वीस तीस रुपयांनी कमी मिळतो, म्हणजे जवळपास एक तीस रुपयाच्या आसपास मिळायला काहीही हरकत नाही. मग हा भाव मिळाला वगैरे सगळं झालं तर या ठिकाणी आता नफ्याचं गणित बघा मित्रांनो. या ठिकाणी काय की जर आपण सहाशे पंचवीस, कारण आठ बाय आठचं कॅल्क्युलेशन केलं मित्रांनो, तर एका एकरामध्ये असतात चाळीस हजार स्क्वेअर फीट ही त्याची जागा पडते आणि आठ बाय आठ म्हणजे चौसष्ट स्क्वेअर फीट हा एरिया पडतो, म्हणजे चाळीस हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये आपले बसतात एकूण सहाशे पंचवीस झाड. मग सहाशे पंचवीस झाडामधून आपल्याला उत्पादन किती होईल? सहाशे पंचवीस झाडांचा जर विचार केला मित्रांनो तर सहाशे पंचवीस झाडाचा ज्यावेळेस आपण एकंदर विचार करू तर एका झाडापासून पहिल्या वर्षी हमखास तुम्हाला सांगतो नियोजन व्यवस्थित असेल आणि अशा पद्धतीने लागवड केली आणि एखाद दुसरी फवारणी थोडंफार खत दिलं तर आरामशीर पद्धतीने मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकतात की एका झाडापासून वीस किलो उत्पादन तुम्हाला मिळायला काहीही हरकत नाही. मग आपले झाडं किती आहेत मित्रांनो टोटली, तर सहाशे पंचवीस झाडं आणि त्यांचं प्रत्येक झाडाचं उत्पादन जर वीस किलो असेल तर टोटल उत्पादन किती मग?
एका एकराचा विचार केला मित्रांनो तर बारा हजार पाचशे किलो यापासून आपल्याला शेवग्याच्या शेंगा त्या ठिकाणी मिळतील. म्हणजे उत्पादन क्विंटलामध्ये मोजायचं झालं तर एकशे पंचवीस कि क्विंटल हे काय होईल आपल्या शेवग्याच्या शेंगाचं उत्पादन त्या ठिकाणी व्हायला काहीही हरकत नाही. हे बघा, प्लस मायनस पाच क्विंटल कमी जास्त होऊ शकते. निगा चांगली असेल पाच दहा क्विंटल एक्स्ट्राही होईल, निगा थोड्याफार प्रमाणात कमी जास्त असेल तर पाच दहा क्विंटल कमी होऊ शकते. शेवटी आपल्या मेहनतीवर उत्पादन डिपेंड आहे. आता या ठिकाणी झाले एकशे पंचवीस क्विंटल आपण ॲव्हरेज आउट काढलं बुवा, एवढं उत्पादन झालं. मग बाजारभाव बघा, बाजारभाव तुम्हाला मगाशी सांगितलं की ऑक्टोबर ते फेब्रुवारीचा पहिल्या स्पेलमध्ये साठ ते ऐंशी रुपये मिळतो आणि त्यानंतरचा दुसरा स्पेल जो असतो तर याच्यामध्ये बाजारभाव हा वीस ते तीस रुपयापर्यंत मिळू शकतो. एकंदर पूर्ण बाजारभाव पकडला तर त्यावेळेस आपण पकडू शकतो की बा कमीत कमी तुम्हाला सांगतो की तीस रुपये किलोच्या खाली तर बाजारभाव शंभर टक्के तुम्हाला कधीही मिळणार नाही. तुम्ही चेकआउट करू शकता, कधी कधी शंभर, एकशे वीस, एकशे पन्नास पर्यंत सुद्धा शेवगा हा जवळपास सप्टेंबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान टच होतो. मग नफ्याचं गणित बघू शकतात मित्रांनो, एकशे पंचवीस क्विंटल म्हणजे बारा हजार पाचशे किलोचा जर आपण या ठिकाणी बाजारभाव तीस रुपये पकडला तर एकूण टोटली रक्कम बनते मित्रांनो तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. आता तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आपल्या जर हातात निव्वळ नफा आला म्हणजे काय की रक्कम आली तर ह्याचा निव्वळ नफा म्हणता येणार नाही. आपण आता काय केलं की तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की जे काही खर्च आहे तुम्ही शेवटी पकडणार. खर्चाचा एकंदर विचार केला मित्रांनो बघा, आपण एका ठिकाणी दोन बिया टाकलेल्या आहेत म्हणजे एका एकरात आपल्या बिया बाराशे पन्नास लागतील आणि आजचा बाजारभाव बियांचा पकडला तर त्याचा बाजारभाव जवळपास जास्तीत जास्त सांगतो दोन रुपयापर्यंत ओडिशा जातीचे बियाणं तुम्हाला मिळून जातात. त्यानुसार दोन हजार पाचशे रुपये हा बियाणाचा खर्च येईल. जास्तीत जास्त तुम्ही कितीही खत जरी पूर्ण एकरात दिलं तर एक हजार रुपयाच्या वरी खताचा खर्च येत नाही, म्हणजे जवळपास साडेतीन हजार रुपये. आणि एक एकरमध्ये तुम्हाला जो औषधांचा खर्च आहे तो जास्तीत जास्त एक हजार रुपये म्हणजे साडेचार हजार. इतर किरकोळ खर्च पाचशे रुपये तुम्ही पकडू शकतात म्हणजे पाच हजार रुपये खर्च. आणि या ठिकाणी तुम्हाला जे मजूर लागतील त्यांचा खर्च तुम्ही जवळपास पंचवीस हजार पकडू शकतात, म्हणजे शेंगा तोडून त्याला ट्रान्सपोर्टिंगचा टोटली खर्च आला याच्यामध्ये. याच्यात पाच दहा हजार खर्च कमी जास्त होऊ शकतो आणि घरचे करणारे जर तुमचे काही मेंबर असतील तर ते खर्च सुद्धा कमी होऊ शकतो. एकंदर टोटली विचार केला तर तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाच्या या आपल्या उत्पन्नातून पंचवीस हजार रुपये खर्च जर आपण वजा केला मित्रांनो तर तीन लाख पन्नास हजार रुपये नफा मिळायला काहीही हरकत नाही. शेवटी एक विचार महत्त्वाचा आहे की माळरान डोंगराळ जमिनीतून आजच्या कंडिशनला मित्रांनो तुम्ही स्वतःला तर फसू शकत नाही. तुम्हालाही आजची कंडिशन माहीत आहे की सोयाबीन पेरायला गेलं तर तीन चार क्विंटलच्या वरी उतार येत नाही, कापसाचा तीन चार क्विंटलच्या वर येत नाही, किती झालं तर पाच सहा क्विंटलच्या वरी तर कसंही येत नाही, कारण स्वतःला तुम्ही फसू शकत नाहीत. मग विचार करा की सरते शेवटी तुम्हाला वर्षाकाठी तिथून मिळणारा नफा जर पाच आणि सात हजार असेल तर त्यातून तीन लाख पन्नास हजार मिळाले किंवा तीनही लाख मिळाले तर काय वाईट आहे. शेवटी ज्या ह्याच्यातून सात आणि आठ हजार मिळत नव्हते तिथून लाख दोन लाख तीन लाख मिळत असतील तर कोणत्या माझ्या मित्राला नको आहे. आजवर तुम्ही शेती केली मित्रांनो, पण ती शेती फक्त आजपर्यंत मेहनतीपर्यंत मर्यादित होती. आजपासून तुम्हाला जर शेतीत काही घडवायचं असेल, स्वतःला सुधारायचं असेल, कर्जातून मुक्त व्हायचं असेल तर शेती ही अभिनव पद्धतीनं करावी लागेल, नवीन टेक्निक्स वापरावे लागतील. आणि माझ्या बऱ्याच मित्रांना वाटते की शेवगा पीक हे शापित पीक आहे. नाही मित्रांनो, कोणतंही पीक शाप वरदान काहीही नसते. शेवटी वनस्पतीला वनस्पतीचा आपण काय दिले पाहिजे, दर्जा दिला पाहिजे, त्याला जास्त आपण कसल्याही प्रकारचं भाकीत त्याबद्दल वक्तव्य हे आपली चूक आहे.
तर हा होता मित्रांनो तो संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्या माध्यमातून एक एकर जर तुम्ही शेवगा लागवड केली तर तुम्ही आरामशीर पद्धतीने तीन लाख पन्नास हजार रुपयापर्यंत नफा मिळवू शकतात. फक्त तुम्हाला या ठिकाणी प्रॉपरली तुम्हाला शेवगा लागवड करावी लागेल व त्याची विक्री चांगल्या पद्धतीने करा. हा एक व्हिडिओ होता की ज्याच्या माध्यमातून मला तुम्हाला एक नॉलेज द्यायचं होतं आणि एक तुम्हाला नवीन व्यवसाय म्हणजे नवीन प्रकारे शेती कशी करायची ही तुम्हाला टेक्निक सांगायची होती. मित्रांनो, सर्व व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मनापासून तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला उजव्या बाजूला लाल दिसणाऱ्या रंगाच्या बटनाला आत्ता तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला टच करून काळं करा आणि बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, ज्यामुळे आपले येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. आणि अशाच प्रकारचं तुमचं प्रेम आपल्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर राहू द्या. अशाच एका नवीन कल्पनेसह तुमचा मित्र Uday lad तुम्हाला शेतीमित्र या यूट्यूब चॅनल पुन्हा मिळेल. धन्यवाद.